पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. आदे क्रमांक अठरा, ओळी क्रमांक एक हजार सातशे एकसष्ट. आधीस्तव तो कृपाळू वरी गुरु आज्ञेचा बोलू झाला जैसा वर्षाकाळो खवळणे मेघा मग अर्थाचिने वर्षे गीतार्थ ग्रंथ न मिसे वर्षाला शांत रसे तो हा ग्रंथू ते पुढा आम्ही बापिया मांडला आरती आपुलिया की यासाठी एवढिया आणि लो यशा येऊन गुरुक्रमे लादले समाधी धन जे आपुले ते ग्रंथे बौद्धोनी दिदले गोसावी मज वाचुनी पडे ना वाची ना सेवाई जाणे स्वामीची यशा मज ग्रंथाची योग्यता के असे बरी साची गुरुनाथे निमित्त करुणे माते प्रबंध व्याजे जगाते रक्षिले जाना. तरी पुरोहित गुणे मी बोललो पुरे उणे ते तुम्ही माऊलीपणे उपसाही जोजी शब्द कैसा घडीजे प्रमेयी कैसे पाच चढीजे अलंकारू म्हणीजे काय ते नेने साई खडे याचे बाहुले चालवित्या सूत्राचे नि चाले तसा माते दावित बोले स्वामी तो माझा. या लागी मी गुणदोष विषी क्षमा विना विशेष जे मी संजात ग्रंथलो देख आचार्य की आणि तुम्हा संताचे सभे जे उणे वेसी ठाके उभे ते पूर्ण नोहे तैलोभे तुम्हासीची कोपे शिवतली आहे परिसे लोहत्वाचे अवदसे न मुगे आयसे तै कवना बोलू ओळी हेची करावे जे गंगेचे अंग ठाकावे मग या गंगा जरी नोहावे तै तो काय करे म्हणून भाग्ययोगे बहुवे तुम्हा संताचे मी पाये पातलो आता की लाहे उणे जगी अहोजी माझेनी स्वामी मग संत जोडणे तुम्ही दिदले तेने सर्व कामी परिपूर्ण झालो. पहा पा माते तुम्हा सांगडे माहेर तेने सुरवाडे ग्रंथाचे आळी आडे सिद्धी गेले जी कनकाचे निखळ ओतू येले भूमंडळ चिंतारत्नी कुळाचळ निर्गमू येते सात आहे हो सागराते सोपे भरिता अमृते दुवाड नोहे तारांते चंद्रकरिता कल्पतरुचे आराम लविता नाही विषम परिगीता त्याचे वर्म निवडू नये तो मी ऐकू सर्व मुका बोलणे मराठ्या भाका करी डोळे वरी लोका घेऊ ऐसे जे. हा ग्रंथ सागरो एवढा उतरणी पहिली कडा कीर्ती विजयाचा धेंडा नाचे जो का गीतार्थाचा आवारू कलेशीसी महामेरू रुचीने माझी श्रीगुरु लिंगजे पूजे गीता निष्कपट माय चुकुनी ताने हिंडे जे वाय ते मायपुता भेटी होय हा धर्म तुमचा तुम्हा सज्जनाचे केले आकडून जी मी बोले. ज्ञानदेव म्हणे ते कुले तैसे नोहे. काय बहु बोलो सकळा मिळविलो जन्मफळा. ग्रंथसिद्धीचा सोहळा दाविला जो हा. म्या जैस जैसिया आशा केला तुमचा भरवसा. ते पुरवणी जे भोवसा आणिलो सुखा. मजलागी ग्रंथाची स्वामी तुझी सृष्टी जे हे केली तुम्ही. ते पाहुणे हसू आम्ही विश्वमित्रा तेही. जे असोनी त्रिशंको दोषे दात हे आणावे ओसे. ते नासते की जे की ऐसे निर्मावे नाही. शंभू उपमन्यू चेनी मोहे क्षीरसागरोही केला आहे. येत तोही उपमेसरी नोहे जे विषगर्भकी. अंधकारून निशाचरा गिरजा सूर्य दराचरा. दावा केला तरी खरा तावनिकी तो. तातली आहे जगा करणे चंद्रे विचले चांदणे. त्या सदुजा केवी म्हणे सारिखे हे. म्हणे तुम्ही मज संती ग्रंथरूप जो हा त्रिजगती. उपयोग केला तो पुढती निरुपम जी. किंबहुना तुमचे केले धर्मकीर्तन हे सिद्ध नेले. येत माझे जी उरले पायकपण. आता विश्वात्मके देवे येणे वागेने तो शावे. तो शोनी मज द्यावे पसाय दाने. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कमिरती वाढो. भूता परस्परी पडो मैत्र जीवाचे. दुरिताचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्य पाहो. जो जे वांछिल तो ते लाहो प्राणीजात. वर्षत सकळ मंगळे ईश्वरनिष्ठांची मांदी आळे. अनवर्त भूतळी भेटतो या भूता. चला कल्पतरूचे आरव चेतना चिंतामणीचे गाव. बोलते जे अर्णव पियुषाचे. चंद्रमे जे लांछन मातन जे तापहीन. ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्वसुखी पूर्ण होऊन तिन्ही लोकी. भविजो आदिपुरुखी अखंडित आणि ग्रंथोपजीविये विषयी लोकिये. द्रष्टा विजय व्हावे जी. एत म्हणे श्री विश्वेश्वराओ आ होईल दान पसाओ. येणे वरी ज्ञानदेव सुख्या झाला. येणे वरी ज्ञानदेव सुख्या झाला. येणे वरी ज्ञानदेव सुख्या झाला. ऐसे युगी परिकळे आणि महाराष्ट्र मंडळे. श्री गोदावरीच्या कुली दक्षिण लिंगे. त्रिभुवनैक पवित्र अनादि पंचकोश क्षेत्र. जे जगाचे जीवनसूत्र श्री महालया असे. ते यदुवंश विलासू जो सकळ कळा निवासू. न्याय ते पोषी क्षितिशू श्रीरामचंद्रू. ते महेशान्वय संभूते श्री निवृत्तीनाथा सुते. केले ज्ञानदेवे गीते देशिकार लेणे. येऊन भारताच्या गावी भीष्म नाम प्रसिद्ध पर्वे. श्रीकृष्णार्जुनी बर्वे गोटी जे केले. जे उपनिषदाचे सार सर्व शास्त्रांचे माहेर. परमहंसी सरोवर सेविजे जे. ते गीतेचा कलशू संपूर्ण हा अष्टादशू. मने निवृत्ती दासो ज्ञानदेवो. पुढती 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 या ग्रंथ पुण्य संपत्ती. सर्वसुखी सर्वभूती संपूर्ण होईजे. शिके बाराशे ते बारोत्तरे तै टीका केली ज्ञानेश्वरे. सच्चिदानंद बाबा आदरे लेखकू झाला.
इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थदीपिकायां अष्टोदशोऽध्यायः. एकनाथ महाराजांनी ज्ञानेश्वरी ग्रंथ संशोधन केल्यानंतर काही ओव्या लिहिल्या आहेत. त्या ओव्या मी आता वाचून दाखवत आहे. श्री शके पंधराशे सहात्तरी तारणनाम संवत्सरी एका जनार्दनी अत्यादरी गीता ज्ञानेश्वरी प्रतिशुद्ध केली. ग्रंथपूर्वीची अतिशुद्ध परिपाठांतरी शुद्ध अबद्ध तो शोधिन्या एवंविध प्रतिशुद्ध सिद्ध ज्ञानेश्वरी. नमो ज्ञानेश्वरा निष्कलंका जयाची गीतेची वाचिता टीका ज्ञान होय लोका अतिभाविका गीतार्थिया. बहुकाळ पर्वणी गोमटी भाद्रपद मास कपिलाषष्ठी प्रतिष्ठानी गोदातटी लेखनकामासाठी संपूर्ण झाली ज्ञानेश्वरी पाठी. जो करेल मराठी तिने अमृताचे ताटी जाण नरोटी ठेविली. सच्चिदानंदार्पणमस्तु. समाप्तोयम ग्रंथ. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक अठरा ओळी क्रमांक एक हजार सातशे एकसष्ट ते ओळी क्रमांक एक हजार आठशे अकरा पर्यंत पारायण पाहिलं आहे. अध्याय क्रमांक अठरा
चप्पल चालू माझं ये.
येथे समाप्त झाला आहे. रामकृष्ण हरी.